अंतर्गत वादातून पतीने पत्नीला कोयता व कुकरने मारहाण करून घेतला जीव. घरातील आपसातील वाद पराकोटीला गेल्याने संतापाच्या भरात पतीने पत्नीची हत्या केल्याचा प्रकार मंगळवार दिनांक चार रोजी सकाळी पावणे बारा ते साडेबारा वाजेच्या दरम्यान प्रमोदनगर गंगापूर रोड येथे घडलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविता शत्रुघ्न गोरे वय पंचेचाळीस या आपल्या पती व मुलगा यांच्यासोबत स्वस्तिक इमारत बी विंग चौथ्या मजल्यावर भाडेकरू म्हणून राहत होत्या. या दाम्पत्यास तीन मुली व एक मुलगा आहे. तिन्ही मुलींचे लग्न झाले असून एका मुलीने घरच्यांच्या विरुद्ध लग्न केल्यामुळे त्यांच्यात कुरबुर सुरू होती. मंगळवारी सकाळी मुलगा हा कामासाठी बाहेर गेल्यावर पती पत्नीमध्ये अंतर्गत वाद झाल्याच्या कारणावरून पती शत्रुघ्न गोरे वय पन्नास याने आपल्या पत्नीला कोयता व कुकरच्या झाकणाने बेदम मारहाण केली. या मारहाणीत डोक्याला जबर मारहाण झाल्याने त्या जबर जखमी झाल्या होत्या. याच दरम्यान त्यांची विवाहित मुलगी मुक्ता लिके ही घरी आली असता आई जखमी अवस्थेत रक्तबंबाळ पलंगावर पडलेली दिसली. गंगापूर स्टेशनला कळविले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, पोलीस निरीक्षक जगवेद सिंह राजपूत यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून गंगापूर पोलीस ठाण्यात मुलगी मुक्ताईच्या फिर्यादीनुसार गोरेपती विरोधात गुन्हा दाखल केला असून फरार पतीचा शोध सुरू आहे. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.